शिक्षक भरतीसाठी B.Com ज्यांचं झालेलं आहे, म्हणजे पदवी ज्यांची कॉमर्समध्ये झाली आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी कोणता विषय घेऊन त्या विषयासाठी प्राधान्यक्रम निवडावे हा एक प्रश्न होता. या प्रश्नाचं उत्तर 11 फेब्रुवारी 2024 एक नोटिफिकेशन पोर्टलवरती आलेलं आहे. त्या पोर्टलवरच्या नोटिफिकेशननुसार हे क्लिअर होतंय. काय आहे नोटिफिकेशन, सो समजून घ्या. बीकॉमच्या विद्यार्थ्यांसाठी बघा, आता ज्याचं डीएड झालेलं आहे, ज्यांचं डीएड झालंय आणि 12वी झालंय यांना 1 ते 5 हे वर्ग तर असणारच आहे. मग राहिला काय प्रश्न, 6 ते 8 9वी 10वीला बघा. आणि 11वी 12वीसाठी काय लागतं तुम्हाला माहिती आहे, पदव्युत्तर पदवी लागते. बीकॉमच्या पुढचे तुम्ही एमकॉम असेल तर चालणार, पण इथे आता 6वी आणि 8वीला लागते पदवी, दोघांना काय लागते पदवी. आणि पदवी कोणती, फॉर एक्झाम्पल तुमची जर B.Com असेल तर बीकॉमच्या विद्यार्थ्यांसाठी सूचना आहे काय, या गटातील केवळ B.Com अर्हता धारण करणाऱ्या उमेदवारांना पदवी स्तरावर प्रचलित तरतुदीनुसार मुख्य विषय घेऊन उत्तीर्ण नसल्याने असे उमेदवार पात्र ठरत नाहीत. म्हणजे बीकॉमला तुम्हाला सेपरेट विषय नसल्या कारणाने पदवी स्तरावरती तरतूद नाही अशी मुख्य विषयाची, ते नसल्या कारणाने तुम्ही 9वी ते 12वी ह्या वर्गासाठी काय अपात्र आहात. मात्र B.Com व्यतिरिक्त तुम्ही जर BA केला असेल किंवा BSc केला असेल आणि शेवटच्या वर्षाला स्पेशल विषय घेऊन तुम्ही त्या पदवीमध्ये तो विषय घेतला असेल आणि त्याच्या जागा जर आता आल्या असेल प्राधान्यक्रमामध्ये तर तुम्ही नक्कीच इथे तुम्ही प्राधान्यक्रम निवडू शकता. पण फक्त B.Com जर असेल तुमचं तर मात्र तुम्ही निवडू शकत नाही. बीएड B.Com जरी असेल तरी तुम्ही B.Com पदवीच्या लेव्हलवरती 9वी 10वी 11 12 सॉरी 6वी 8वी 9वी 10वी यांना प्राधान्यक्रम देऊ शकत नाही. मग पुढे काय सांगितलंय, बीकॉमसह अन्य अर्थ धारण करीत असतील तर, अन्य म्हणजे काय, बीकॉमसह BA असेल तुमचं, एमकॉम असेल, त्यानंतर BSc असेल, इतर जर पदवी असेल तर मात्र तुम्हाला चान्स आहे. तर काय सांगितलंय, तर त्या अर्हतेनुसार पात्र प्राधान्यक्रम उपलब्ध होतील. जसं की तुम्हाला मी इथे सांगितलंय, तुमचं 12वी झालंय आणि B.Com पण झालंय तर तुम्ही डीएड झाला असेल, हे तिघं जर असेल फुलफिल करत तुम्ही तर 1 ते 5 ला प्राधान्यक्रम देऊ शकता. मात्र 6वी ते 8वी 9वी 10वीला तुम्हाला पदवीला विषय लागतो, तो जर बीकॉमचे विद्यार्थ्यांना नाही त्यामध्ये इथे फॉर्म भरू शकत नाही. मात्र वेगळा असेल तर ह्या दोन गटासाठी फॉर्म भरू शकतात. पुढे त्यांनी काय सांगितलंय, उदाहरणार्थ बघा, B.Com अर्हतेनंतर एमकॉम अर्हता धारण करीत असल्यास त्यांना पात्रतेनुसार 11वी 12वीचे प्राधान्यक्रम उपलब्ध होतील. कारण काय, एमकॉम तुम्ही स्पेशल विद्यार्थी विषयामध्ये करत असाल तर एमकॉमच्या अर्हतेनुसार तुम्ही 11वी 12वीला काय देऊ शकता, प्राधान्यक्रम देऊ शकता. दुसरं एक उदाहरण दिलंय, B.Com अर्हतेसह डीएड असेल व TET 1 CTET 1 असेल तर 1 ते 5 तुम्ही प्राधान्यक्रम उपलब्ध होतील, तुम्हाला डेफिनेटली होतील. सो बीकॉमच्या धर्तीवरती मात्र 6 ते 10 पर्यंत तुम्हाला फक्त B.Com असेल तर त्यावर तुम्हाला प्राधान्यक्रम देता येणार नाही. सो बीकॉमच्या विद्यार्थ्यांचं हे नोटिफिकेशन मार्फत तुमच्या प्रश्नांचे उत्तर तुम्हाला मिळाले असेलच. सो हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.